मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे शेतकऱ्यांसंदर्भात. कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे सोयाबीन, मका, भुसार मालाच्या लिलावाला प्रारंभ करण्यात आला. बाजार समितीच्या वतीने प्रथम आलेल्या शेतकऱ्यांचा सन्मान करून या लिलाव प्रक्रियेस शुभारंभ करण्यात आला. सुरुवातीच्या सकाळच्या सत्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती सविता पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत सोयाबीन, मका लिलावाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी लावलेल्या बोलीमध्ये सोयाबीनला 4751 रुपये इतका उच्चांकी दर मिळाला, तर वाळलेल्या मकाला 2619 रुपये दर मिळाला. या प्रसंगी उपसभापती संध्या पगारे, संचालक किसन धनगे, रतन बोरनारे, संजय पगार, महेश काळे, नंदकुमार अट्टल, लताबाई गायकवाड, सचिव कैलास व्यापारी, अलकेश कासलीवाल, गोरख भागवत, निखिल समदडिया, अमोल सोनी, मनोज कासलीवाल, किशोर ठाकूर, शुभम श्रीश्रीमाळ, प्रणव काळे, संकेत पटनी यासह व्यापारी व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
26, 30 रुपये, 31, 47, 35, 40, 50 रुपये, एक दोन, 4750 रुपये, महावीर 4750.
मका आणि सोयाबीनचा निलावाचा शुभारंभ झाला. शेतकऱ्यांना आव्हान करते का मका आणि सोयाबीन प्रतिवार करून आणा. तालुक्यातून मका येऊ राहिली आपल्याकडं, दुसऱ्या तालुक्यांच्या मग शेतकऱ्यांना सांगते का प्रतिवार करून आणा, त्यांना योग्य भाव मिळेल. आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे, मार्केट कमिटी व्यतिरिक्त माल कुठेही विकू नये. मार्केट कमिटीमध्ये जर तुम्हाला योग्य भाव मिळेल.
ठिकाणी मका आणि सोयाबीनचा उद्घाटन झालं आणि सभापती, उपसभापती, त्याचप्रमाणे सर्व शेतकरी, व्यापारी या ठिकाणी हजर राहिले आणि पहिला सोयाबीनचा 4400 भाव डिक्लेअर झाला. या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी आपला माल प्रतवारी करून विक्रीस आणावा.
इथं सोयाबीन आणि मक्काचे आज शुभारंभ झाला. त्याच्यात सोयाबीनचा भाव 4401 रुपये गेला, पण तिथं थोडंसं मॉइश्चर असल्यामुळं थोडा कमी भाव गेला. पण सोयाबीनला 4700पर्यंत भाव असतो आणि 4300 ते 4400 सरासरी असते. मक्काचा पण भाव, वाळलेली मक्का असली तर 2500, 2600 जाते, ओली असली तर 1800 ते 2000 जाते. या मक्याचं मॉइश्चर असल्यामुळे थोडा भाव कमी आहे. शेतकरी बांधवांना विनंती की त्यांनी सर्व माल हा प्रतवारी करून, वाळून आणि मार्केट कमिटीत आणावा, योग्य भाव मिळेल.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मका, सोयाबीन व भुसार मालाचा लिलावाचा शुभारंभ या ठिकाणी सभापती सविताताई पवार, उपसभापती संध्याताई पगारे व सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत आज करण्यात आला. प्रथम या ठिकाणी पहिलं जे वाहन होतं सोयाबीनचं, त्याचा 4751 रुपये असा उच्चांकी भाव या ठिकाणी आज मार्केटमध्ये भेटला. मी आजच्या या लिलाव शुभारंभाच्या प्रसंगी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपला शेतीमाल आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतवारी करून सुकून या ठिकाणी येवला मार्केट कमिटीमध्ये आणावा आणि चांगला भाव या ठिकाणी आपण येवला मार्केटमध्ये घ्यावा. मार्केट कमिटीची जी रोख पेमेंटची सुविधा आहे त्याचाही सर्व शेतकरी बांधवांनी लाभ घ्यावा, अशीच विनंती मी आजच्या लिलावाच्या शुभारंभाप्रसंगी या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना करतो.
बाजाराच्या उद्घाटन प्रसंगी येवला बाजार समितीच्या सभापती मान्य सविताताई पवार, उपसभापती संध्याताई पगारे व मार्केटचे सर्व संचालक, मार्केटचे सर्व व्यापारी, मार्केटचे कर्मचारी, हमाल मापारी आणि शेतकरी बंधूंनो, आज मकाचा आणि सोयाबीनच्या मुगाच्या मालाचा उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडत आहे. या प्रसंगी मकाचं सरकारचा भाव 2600 रुपये असल्याने जास्तीत जास्त मका ही वाळून मार्केटला आणली पाहिजे, म्हणजे त्याची प्रतवारी झाली तर आपल्याला योग्य भाव मिळतो आणि शेतकऱ्यांनी या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आणि व्यापाऱ्यांना पण काही अडचण येत असेल तर व्यापाऱ्यांनी बाजार समितीकडं मागणी केली पाहिजे का अशी अशी अडचण येते. आता बऱ्यापैकी आपण मार्केटमध्ये व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना सोयीसुविधा करता आपण मोठं शेड बांधलेलं आहे. पाणी पाऊस असला तर इथं कांद्याचा भुसार मालाचा निलाव टप्प्याटप्प्याने आपल्याला करता येईल. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जो पाऊस आल्यानंतर कागद अमुक धमुक या सगळ्या गोष्टी कराव्या लागायच्या, ते करण्याची फारशी गरज पडणार नाही. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त मालाची प्रतवारी करून माल विक्रीस आणावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत LIC of इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी Shri Laxman Namdev Sonawane, chairman club member तथा MDRT सन्मान प्राप्त. आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे, बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे, पॉलिसीवर लोन सुविधा तसेच LIC संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील. संपर्क कोटमगाव देवीचे, तालुका येवला, 9270067351.